नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती हाऊसमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे माझ्या हरतालिकेची पूजा. पूजा वगैरे मांडणार आहे, तुम्हाला कसं वाटते बघा. आणि कालच मी खेडवरनं कागलला आले, तर सकाळी जाऊन सगळं मी साहित्य वगैरे घेऊन आले. आई तिकडे ऊसाचे ढाळे वगैरे लावतायत, ऊस कर्दळी वगैरे. आणि ते लावून झाल्यानंतर बघा मला तांबूस कलरच्या वाळूची पिंड पण बनवून दिली त्यांनी छानपैकी एकदम मस्त. आणि माझा व्हिडिओ यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल सर्वांना सॉरी. कारण गावाकडं जायचं, तिकडं इकडं तिकडं पाहुण्यांकडं फिरायचं, माहेरी सासरी, आणि परत मुलं इकडं आल्यानंतर आजारी पडतात, त्याच्यामुळं इकडं आल्यानंतर व्हिडिओ एडिटिंग करायला वेळच मिळाला नाही. कारण ओवी आजारी, वेद आजारी, सारखं त्याच्यातच वेळ गेला, त्याच्यामुळं व्हिडिओ यायला थोडा उशीर झालेला आहे, त्याबद्दल सॉरी.
बघा आई पूजाचं तयारी करत आहे. इथं सगळं सामान आहे. तर इथं बघा, आणि इथं काकी किचन पुसत आहेत आणि आई इथं पूजा मांडत आहे. आई रांगोळी काढत आहे आता. रंग कशी भरतीये बघा, न बाहेर जाता. आई
पूजा वगैरे माझी झाली, सगळं मांडून वगैरे झालेलं आहे बघा. आता पुस्तक वाचते. आता बायका एकीकडे जाऊबाई बोलवायला गेलेल्या आहेत, आल्या की बायका जास्त वेळ बसत नाही, त्याच्यामुळे वाचायला सुरुवात करते आणि थोडं थोडं येतात मग. आणि पुस्तक वाचून झालं की सगळ्यांना मग ओटी वगैरे भरते. मी जेव्हापासून हरतालिकेचा उपवास धरते तेव्हापासून मी ओट्या बायकांच्या ओटी भरते आणि त्या पण कोण रिकाम्या येत नाही, त्याही मला ओटी वगैरे घेऊन येतात सगळ्या बाया गावाकडं. आणि बघा माझी मस्तपैकी पूजा तुम्हाला कशी आवडली का, तुमची पण कशी पूजा असते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर सासूबाई जाऊबाई त्यांना नमस्कार केलेला आहे. तर बायका पण आलेल्या आहेत. तर आता सगळ्यांना ओटे वगैरे भरते. आता मी पुढं वाईस नाही देत, फक्त म्युझिक असेल तर पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. ओवी बघा कशी मस्त साडी बिडी घालून, गावाकडे आले तर नुसतं साडी नेसा नटाप करा एवढंच काम चालू आहे. काही अभ्यास बिभ्यास काही बघितलेलं नाही आहे, नुसतं नटाफट्टा तेवढाच करणं चालू आहे. तर आता पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
तसा ही तेवढी राहिली आमची.
तिला काय मोटर लागले.
ह्या आणि ह्या घरात नाही आहे की भाड्यालाच आहे, हाय बाहेरच होत.
बारक्याची बायको राहिली.
हाय.
कवा बी टायमिंग नाही.
तिथं बसतो आता.
7 आणि पाणी जरले लवकर 2ला जेवतात.
आठ.
त्यांच्याबरोबर तुम्ही जेवतासा? मला बी नाही, एकला जेवते मी.
इकडं असं हे करते लक्ष्मी.
तसं नाही.
आपण इकडं.
करते की मग वेळाने जेवतात म्हणते, मग करते मी थोडं थोडं करून.
तू पदर तरी इकडनं घ्या आता.
अगं बाबा थांब, आमची सिटिंग आहे जरा, किती कर बाबा.
असू दे नंतर. आहे ना तिकडं.
हाक मारलीस नव्हता बोलवलं जाय मग नाही बाई.
नाही, हळदी कुंकवाला जायचं असते म्हणून सांगायचं.
आता घेऊन येतो बाई मग मी म्हणाले.
पुरवाय काय बघ तिथे तिथं.
पुरा डोक्यावर उडू.
चुकलं तरी सगळ्यांनी माझ्या
चुकत नाही काय, सगळं चांगलंच होतंय मनापासून.
सकाळी साहित्य सगळं आणून मग उशीर झाला मला पूजेला.
ही पाहिजे होती तुला. तिकडे चालायचं तुम्ही मग.
तुझ्या मम्मीलाच हम्म.
करू डिस्टर्ब करू नको मध्ये. तिला एक लय हे आवड. ते हळदी कुंकू असतंय तेव्हा पण तसं.
अरे अरे.
आली बाई सुरेखा.
आता जरा
पात्या घेऊन आला वाटतं ते.
ए ये ग.
आली की ग, इथं बसून दे.
आणि इकडं.
बस. सगळं आवरलंस? आज तारू
तिकडे तोंड करून बसवतं चालते ना?
मग इकडे चांगला आहे.
त्या आधी सगळ्यांना.
आता कुठं
व्हिडिओमध्ये सगळे आले असते.
अरे बाई सगळं
गुरु
तिकडं वहिनी बी करते असलं.
सगळ्यांचा उपवास, पण एकाच घरात बांधतात आणि सगळे बाहेर जातात.
होय, आमच्या काजलून धरले.
लय थाट, नव्या नव्या साड्या,
थांबा ओवी.
नाही बाई, नारळ ठेवू.
काय तर गजरा बिजरा लय आणला सजवले असतील.
होय होय.
होय, लय नटून.
सुपारी नाही.
अरे अरे पुरू
गुरु.
या ठेवू आई, या
ये
सारिका, तू पण एका जागी जर केलं असतं मग.
ठेवू आई, सुपारी या ठेवू, सुपारी या ठेवू काय?
तिचं नंतर लग्न झालं, माझं पहिला झालं.
मग तेच की एका जागी दोघींनी असं केलं असतं साडी.
म्हणजे
हे झालं.
तिथं जैनांच्या इथे सगळी जातात वाटतं.
होय, त्या हिच्या किरणीच्या बायको.
आणि मग उरत्या जागी मग पुजारीच नेते.
होय.
हे तयार झालं.
हो, शांत बस की.
हा, ते पाहिजे.
पूर्वा आली हा?
गेली की, गेली की.
पूर्वा इथं आलती ना. हळदी कुंकवाचं वाटायला.
आली आली.
बंद कर.
आमची जाणार आहे याला गौरी येत्या त्या दिवशी. आता नाही म्हणते गौरी आली की जाणार.
डायरेक्ट
तिकडे नसते तिकडे खेळायला त्या आमच्या
संध्याकाळी खेळ घ्या. खरोखर खेळूया की.
त्या आमच्या दारात खेळायला त्या
खरोखर खेळतच नाही का कोण, हौसच नाही. मग
बरोबर संध्याकाळचा पाऊस यायला लागला.
संध्याकाळचे एवढं कधी माहिती आहे का? तेव्हाच खेळायचे त्याच्या आधी नाही.
होय, लय भारी खेळायला.
मैया आली. मैया आहेच तेवढी सोन्याची. सोन्याची नाव का इकडे माझी आहे. ते चांगलं आहे.
वहिनी, तुझं नाव काय ग? तुझं नाव काय तुझं? सुरेखा. जाणार गौरीला?
सांगा.
निजाचा निजाचा भाऊ. मग तुम्ही एका बुडक्यातलेच आहे का?
आता मी सगळ्यांची ओटी भरून झाल्यानंतर सगळ्या लेडीज माझी ओटी भरल्या, सगळ्या काकी वगैरे आलेल्या, बाकी सगळ्यांनी. पण ओवीने व्हिडिओ केला, एक दोघा जणांचाच केलेला आहे, तो पण सरळ नाही केला आहे, वाकडे तिकडे. काय पोरं सरळ व्हिडिओ करेना झालेत. मोठी माणसं तर आमची थाऱ्यावरच नसतात, त्याच्यामुळं तुम्ही थोडंसं समजून घ्या. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि असेच माझा व्हिडिओ बघत जा. आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला, वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. बाय, जय सद्गुरू.
म्हणजे.